ह्या मंगल अशा आपल्या सर्वांमध्ये विराजमान झालेले केदारपीठाचे जगद्गुरू साक्षात केदारपीठाचे महादेव, या मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या तपस्येतून या तमलूर भूमीमध्ये या मंदिराचं निर्माण कार्य झालं आणि आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित आहात, ते महान तपस्वी तमलूरकर महाराज, आपल्यामध्ये उपस्थित असलेले बिचकुंदेकर महाराज, आमचे बेटमोगरेकर महाराज, व्यासपीठावर उपस्थित आमदार, उपस्थित सर्व भाविक मित्रो, मी सर्वप्रथम जगद्गुरूंची क्षमा मागतो की मी बसून बोलतोय, कारण माझ्या पायाला थोडा त्रास आहे, पण आपला आशीर्वाद आहे की याही वयामध्ये आपल्या दर्शनाचा योग मला मिळतो. मी स्वतःला धन्य मानतो. जगद्गुरु मी म्हणून आज मुद्दाम आलो खरं तर. तमलूरकर महाराजांचे आम्हाला आशीर्वाद, आता जसे बेटमोगरेकर महाराजांनी उल्लेख केला, 1991-92 पासून आमच्या खतगावकर कुटुंबावर त्यांचे आशीर्वाद आहेत. माझे वडील बंधू स्वर्गीय मधुकरराव पाटील खतगावकर नेहमी तमलूरकर महाराजांचा आशीर्वाद घ्यायसाठी इथं येत असत. जगद्गुरूचे तर मला आशीर्वाद मी आमदार असतापासून मिळालो. मी आमदारचा खासदार झालो, मी मंत्री झालो, ते जगद्गुरूंच्या आशीर्वादामुळे झालं असं मी स्वतः मानतो. आज जगद्गुरूच्या शिरावर जे मुकुट आहे ते साक्षात केदार महादेव इथे उपस्थित आहेत. माझी आपणाला विनंती आहे, आपण सर्वजण अतिशय भाग्यवान आहोत. आपण केदारच्या यात्रेवर बरेच जण गेला असाल. मलाही महाराज 5-6 वेळा जाण्याचा योग आला. त्यावेळेस फार कठीण होती यात्रा, पण आमच्या जगद्गुरूंना ज्या वेळेसपासून त्या गादीवर अधिष्ठान झालं, खूप सुविधा त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केल्या. तरी पण तो भागच हिमालयामधला आहे, वातावरण नेहमी बर्फाच्छादित असतं, रस्ते फारच अवघड आहेत. आपण किती भाग्यवान आहात की केदारला न जाता आज केदारनाथाचं दर्शन देण्यासाठी स्वतः केदारचे महादेव तुमच्या आमच्यामध्ये उपस्थित आहेत. मी नेहमी म्हणतो, हा सुवर्णयुग आहे. तुम्ही आम्ही सर्वजण संसारिक माणसं आहोत, संसारामध्ये भक्ती करतो. या ठिकाणी उपस्थिती आमच्या महिलांची जास्त आहे. कुणाही धार्मिक कार्यक्रमामध्ये पाहिलं, आमच्या आई, बहिणी, मुली, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात. आणि मी नेहमी असं म्हणतो, महिलांच्या उपासनेमुळं, त्यांच्या धार्मिक सगळ्या विधीमुळं आणि त्यांच्या ईश्वर भक्तीमुळं त्यांच्या कुटुंबातल्या पुरुषाचा संसार थाटात चालतो. आम्हाला असं वाटतं पुरुषाला की आमच्या मेहनतीतून आम्ही संसार चालवतो. नाही, तुमची मेहनत असेल, पण त्याबरोबर आमच्या घरामधली जी आई असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, जी दररोज पूजा अर्चा करते, तिचं पुण्य त्या घरातल्या पुरुषाला मिळतं आणि त्यातून तुमचा संसार सुखाचा होतो. मन फार चंचल आहे, मी तुम्हाला सांगतो. आज गुरुला पाहिलं की आपल्याला भक्ती करावी वाटते, पण उद्या आपण विसरून जातो, परत आपण संसाराच्या कामाला लागतो. माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या हृदयामधला जो भक्तीचा दिवा आहे तो नेहमी तेवत ठेवला पाहिजे. मी नेहमी उदाहरण देतो, बऱ्याच आमच्या महिला आपल्या देवाऱ्यावरचा दिवा कधी विझू देत नाही. आमची आई असो, आमच्या घरी असो, तो देवाऱ्यावरचा देवा 24 तास तेवत राहतो. देवाऱ्यावरचा दिवा तेवत का राहतो? आमची आई, आमची बहीण, आमची मुलगी वात आहे की नाही पाहते, तेल आहे की नाही पाहते, वाऱ्यापासून त्याचं संरक्षण करते, म्हणून देवाऱ्यावरचा दिवा नेहमी तेवत राहतो. तसंच आपल्या हृदयातला दिवा आहे, मी तुम्हाला सांगतो. हृदयातला दिवा त्या आगपेटीनं पेटत नाही. देवाऱ्यावरचा दिवा पेटतो आगपेटीनं. तुमच्या हृदयातला भक्तीचा दिवा जर पेटून घ्यायचा असेल तर हे इथं आता आगपेटी आहे, तुम्हाला माहिती आहे, मोठी आगपेटी आली. तुम्ही यांच्यावर नतमस्तक व्हा, त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि तुमच्या हृदयामधला भक्तीचा दिवा पेटून घ्या. एवढा मोठा सुवर्णयोग कधी येत नाही तुम्हाला. आणि जगद्गुरूच्या आणि शिवाचार्यांच्या आशीर्वादामुळं धर्माचं आचरण करा.
सद्गुरूच्या आशीर्वादानं आपण जर धर्माचं आचरण केलं तर आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद मिळू शकतो आणि त्यातच खऱ्या जीवनाचं सार्थक आहे. तुम्ही आम्ही सर्वजण भाग्यवान आहोत की आपल्या भागामध्ये तमलूरकर महाराज असतील, आमचे पेटमोरीकर महाराज असतील, आमचे बिचकुंदेकर महाराज असतील आणि आमचे जगद्गुरू केदारपीठाचे त्यांचे आशीर्वाद आम्हा सर्वांना तुम्हाला लाभलेले आहेत. असेच आशीर्वाद त्यांचे आम्हाला लाभावेत आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद मिळावा अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम शांती.